नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, कर्मचाऱ्यांना बप्पा पावला, कधी आणि केव्हा वाढणार महागाई भत्ता, एका क्लिकवर जाणून घ्या. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंद वार्ता आली आहे. कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई दिलासा DR 3 टक्क्यांनी वाढण्याची दाट शक्यता आहे. केंद्र सरकार लवकरच याविषयी घोषणा करू शकते. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात याविषयीचा निर्णय जारी होऊ शकतो. दरवर्षी दिवाळीपूर्वी महागाई भत्त्याविषयीचा निर्णय घेण्यात येतो. DA वाढून 58%वर तर जुलै 2025 पासून होणार लागू. सध्या महागाई भत्ता DA 55% इतका आहे. तो आता वाढून 58 टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलै 2025 पासून लागू होण्याची शक्यता आहे. या काळात 3 महिन्याची थकबाकी रक्कम एरियर्स ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. वर्षातून दोनदा वाढतो महागाई भत्ता. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवते. पहिल्यांदा जानेवारी जूनसाठी होळीपूर्वी महागाई भत्ता जाहीर होतो, तर दुसऱ्यांदा जुलै डिसेंबरसाठी दिवाळीपूर्वी महागाई भत्त्याची घोषणा होते. यंदा 20-21 ऑक्टोबर रोजी दिवाळी आहे. यापूर्वी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्त्याचा निर्णय होऊ शकतो. कसा निश्चित होतो महागाई भत्ता? महागाई भत्त्याची गणना ही CPI-IW औद्योगिक कामगारांसाठीच्या ग्राहक किंमत निर्देशांक आधारे करण्यात येते. जुलै 2025 पासून ते जून 2025 पर्यंत सरासरी CPI-IW 143.6 इतका राहिला. त्या आधारे नवीन महागाई भत्ता हा 58% होण्याची शक्यता आहे. ही सातव्या वेतन आयोगाची अखेरची महागाई भत्ता वाढ असेल, कारण या वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष लागले आहे. जानेवारी 2025 पासून नवीन वेतन आयोग लागू होईल, पण अजून या आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स TOR निश्चित झालेला नाहीत. आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांची निश्चिती करण्यात आलेली नाही. आयोगाच्या शिफारशी लागू होण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी लागतो. त्यामुळे नवीन वेतन निश्चिती 2027च्या अखेरीस अथवा 2028च्या सुरुवातीला होऊ शकते. त्यामुळे त्यासाठी कर्मचाऱ्यांना अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.